माढा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचेच नाही तर राज्याचे लक्ष लागलेले आहे. तीस वर्षांची आमदार बबनदादा शिंदे यांची राजवट उलथून टाकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित पाटील यांनी तुतारी फुंकली आहे. तुतारीच्या या गर्जनेमध्ये बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव आणि अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांचे सफरचंद काळवंडले असल्याचे दिसते. पंढरपूर तालुक्यातील सत्तेचाळीस आणि माळशिरस तालुक्यातील चौदा गावात अभिजित पाटील यांचे वर्चस्व दिसून येत आहे. मात्र गेल्या आठ दिवसापासून अभिजित पाटील यांनी आमदार बबनदादा शिंदे यांचे माढा तालुक्याच्या अठ्ठ्याहत्तर गावातही जोरदार हवा केलेली आहे. त्यामुळे यंदा माढा मतदारसंघात परिवर्तन अटळ असल्याचे राजकीय विश्लेषक आणि सामान्य मतदारातून सांगितले जात आहे. माढा विधानसभा मतदारसंघ गेल्या तीस वर्षापासून आमदार बबनदादा शिंदे यांच्या ताब्यात आहे. आजवर विरोधी उमेदवारांना बबनदादा शिंदे यांचे मागील निवडणुकीतील मताधिक्यही कमी करण्यात यश आलेले नाही. मात्र यंदा प्रथमच आमदार शिंदे यांच्यासमोर अभिजित पाटील यांनी अतिशय तगडे आव्हान उभा केले आहे. माढा मतदारसंघात यापूर्वीच खासदार शरद पवार यांचा प्रभाव आणि तुतारीची हवा दिसून येत आहे. त्यातच अभिजित पाटील यांच्यासारखा प्रबळ उमेदवार समोर उभा राहिल्यामुळे आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांच्यासमोर पराभवाचे मळभ दाटून आलेले आहेत. आमदार बबनदादा शिंदे यांच्याशी असलेले व्यक्तिगत संबंध जोपासत माजी आमदार प्रशांत परिचारक, कल्याणराव काळे यांनी बबनदादा शिंदे यांच्या मुलास पाठिंबा दिलेला आहे. मात्र सामान्य मतदारांना हा पाठिंबा रुचल्याचे दिसत नाही. त्यामुळे गावोगावी नेते आमदार शिंदे यांच्या बाजूने तर जनता अभिजित पाटील यांच्या पाठीशी असे चित्र निर्माण झाले आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील यांची भक्कम साथ असल्यामुळे माळशिरस तालुक्यातील चौदा गावातून अभिजित पाटील यांना मोठे मताधिक्य मिळणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. त्याचबरोबर माढा तालुक्यातील नेते संजय बाबा कोकाटे, भारत आबा शिंदे, संजय पाटील घाटणेकर, शिवाजीराव पाटील बोबडे आणि कुटे गट यांनीही अभिजित पाटील यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे माढा तालुक्याच्या अठ्ठ्याहत्तर गावातूनही अभिजित पाटील यांना भरघोस मतदान होणार असल्याचे चित्र दिसत आहे. भैरवनाथ शुगरचे चेअरमन शिवाजीराव सावंत हे जरी महायुतीचे असले तरी त्यांचा संपूर्ण कुटुंबाचा पाठिंबा अभिजित पाटील यांना असल्याचे गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन सावंत कुटुंबाच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे अठ्ठ्याहत्तर गावामध्ये अभिजित पाटील यांना सर्व विरोधी गटाचा एकमुखी पाठिंबा असल्याचे दिसत आहे. अभिजित पाटील यांनी अठ्ठ्याहत्तर गावांमधील घर आणि गाव पिंजून काढलेले आहे. गावोगावी त्यांच्या नियोजनाची, त्यांच्या प्रचारसभांची आणि अभिजित पाटील यांनी सहकारी साखर कारखानदारीत केलेल्या विकास कामाची ऊस दर दिल्याची चर्चा रंगलेली आहे.
बबनदादा शिंदे यांचे माढा मतदारसंघ आणि तालुक्यावर गेल्या तीस वर्षापासून वर्चस्व असले तरी रणजितसिंह शिंदे हे त्यांचे चिरंजीव यावेळी निवडणुकीत असल्यामुळे त्यांच्याविषयी सर्वसामान्य मतदार आणि पदाधिकारी यांच्यामध्ये काही प्रमाणात नाराजी दिसून येत आहे. या नाराजीचा फायदा अभिजित पाटील यांना होत असून अभिजित पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघात प्रचाराचे रान उठून मोठे आव्हान उभा केले आहे.